नमस्कार मंडळी, दीपा केळकर दीपशब्दभूलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. शारदीय नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. भागाचा आरंभ अक्षरपुष्पाने करू. आजचं अक्षर ख. आजचं अक्षर ख. खसखस नर्म विनोदाची सहजची पिकते. खसखस नर्म विनोदाची सहजची पिकते. नवरात्रोत्सव विशेष मी स्वयंपूर्णा या श्रवणावलीत आपण ऐकणार आहोत जागर तीच्या कवित्वाचा. जागर तीच्या कवित्वाचा.
साजरा करूया जागर आदिशक्तीचा, साजरा करूया जागर आदिशक्तीचा, उत्सवाच्या ढंगात तिच्या काव्यशक्तीचा, उत्सवाच्या ढंगात तिच्या काव्यशक्तीचा. स्त्रीत आदिशक्ती कवितेच्या रूपाने वास करते आणि तिच्यातील स्त्रीत्वाचा शोध घेते. हा अनुभव म्हणजे चैतन्य. लहान वयातही परिपक्वतेने विचार करणाऱ्या व ते मांडणाऱ्या सर्जनशील व्यक्तिमत्वाच्या कवयित्री अरुणा ढेरे. पूर्वी लहानपणी सागरगोट्यांचा खेळ सतत खेळला जायचा. कालांतराने मुलींची लग्न झाली की सगळं जग बदलून जायचं. त्या अनुषंगाने त्यांना सुचलेली ही कविता. वर उंच उडवलेल्या सागरगोट्यांभोवती सानंद गतीचा बेभान कल्लोळ, खाली निशंक आत्मविश्वासाने पसरलेली लहानशी ओंजळ, मध्ये उत्सुक डोळे, अचूक अंदाज, चेहऱ्यावर अभिमानी साधेपणाचा झळाळ. या दृश्याला असतो का पण भविष्यकाळ? स्त्री म्हणजे सौंदर्य, कला, कणखरता, टापटीपणा, चिकाटी, हळवेपणा, सोशिकता इत्यादींचा संगम. तिचं पहिलं पाऊल संसारात पडतं ते लक्ष्मीच्या रूपाने. तिच्यातील कवितेची सुरुवात झाली ती संसारातील तिच्या छोट्याशा भावविश्वातून. बहिणाबाई चौधरी या अशिक्षित निरक्षर शेतकरी स्त्री होत्या, पण त्यांनी घरात किंवा शेतात काम करताना उत्स्फूर्तपणे म्हटलेल्या स्वरचित ओव्या कालांतराने पुस्तक रूपाने आपल्या समोर आल्या.
हे सगळं ठळकपणे त्यांनी कवितेतून मांडलं. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार खोटा कधी म्हणू नये, राऊळाच्या कळसाला लोटा कधी म्हणू नये. ती अनेक नाती समर्थपणे निभावते. सासू, सून, आई, मुलगी, बहीण, नणंद, जाऊ, मावशी इत्यादी. नाती दोन्ही बाजूनी सशक्त असायला हवीत, तरच ती घट्ट विणली जातात. प्रत्येक स्त्री ही हिरकणी असते, संकटांवर मात करून पुढे जात असते. अशीच एक कणखर कवयित्री आसावरी काकडे. हिंदी आणि मराठी भाषेतून त्यांनी कविता लिहिल्या आहेत. त्या म्हणतात, कुणी मांडले मोडले, कुणी मांडले मोडले तरी उभ्या ताठ, तरी उभ्या ताठ, घट्ट धरून ठेवती, घट्ट धरून ठेवती जगण्याचा काठ, जगण्याचा काठ. त्यांचा हिंदी कविता संग्रह इसलिए शायद, त्यातील काही ओळी. वह पंछी नहीं, वह तो उड़ने की इच्छा है, जो अथाह की थाह लेने निकली है, खुद से उभरकर, खुद से उभरकर. वा. स्त्रीला वेगवेगळे अवतार धारण करावे लागतात, तेव्हाच आयुष्याचा मेळ साधला जातो. परंपरेची चौकट मोडून तिने स्वतःला अनेक वेळा सिद्ध केलंय, करते. कुठल्याही गोष्टीत लवकर गुंतत जाणं हा स्त्री स्वभाव. पण कधी कधी तर ती दुःखालाही लहान मुलाप्रमाणे कवेत उचलून घेते. ती म्हणते, असे रांगत रांगत दुःख पायापाशी आले, काखोटीला धरुनिया त्याला वर उचलले. दुःख चिमणे कोवळे जसे इवले तान्हुले, बोल बोबडे बोलत माझ्या कुशीत निजले. दुःख दिसा माझी बाई अंग धराया लागले, बोट धरून त्याला मी चालायला शिकवले. दुःख उमलले पुरे आणि आले ग वयात, त्याने सोडला हळूच माझा आधाराचा हात. दुःख वाढले भरारा माझ्या खांद्या पार गेले, त्याला दुरून पहाया आता नव्याने शिकले, नव्याने शिकले. डॉक्टर संगीता बर्वे यांच्या खांद्यापार उंच वाढलेली ही सजग सशक्त कविता.
ती घरात असते, घर सांभाळते, प्रत्येकाचे ताल सांभाळते, संस्कार करते, पाहुण्यांची सरबराई करते, स्वतःकडे बघायलाही विसरते. मग तरीही तिला कमी लेखायचं? प्रश्न पडतोच कसा, आई कुठे काय करते? नोकरी व्यवसाय करणारी स्त्री श्रेष्ठ, बाकीच्या जगात कुणीच परफेक्ट नाही हो. एकमेकींतील दोष न बघता गुण बघूयात. प्रत्येकजण क्षमतेनुसार काही ना काही करत असते. सुपर वुमन बनण्याचा अट्टाहास न करता माणूस होऊयात. ऐकूयात वृंदा लिमये यांची मला भावलेली आणि मनात कायम घर करून राहिलेली ही कविता. सगळ्याच झाडांच्या फळांवर. सगळ्याच झाडांच्या फळांवर नसते लिहिलेले आपले नाव. सगळ्याच गावांना जाण्याइतकी नसते आपल्या पायांची धाव. आंबट म्हणू नयेत फळे आपल्या नावाची निशाणी नसलेली, नाकारू नयेत गावे आपल्या पायांनी पालथी न घातलेली. ही एवढीशी कुडी, इवलीशी ओंजळ, त्यात मावणार किती? पण हे गूढ अनाकलनीय मन, ज्याला ना मर्यादा ना मिती. आपापल्या कुवतीप्रमाणे स्वतःपुरतेच शोधत राहावे उत्तर, आपल्याच अर्ध्या मुर्ध्या पाकळीतून मिळवावे निदान थेंबभर अत्तर, निदान थेंबभर अत्तर. स्त्री स्वातंत्र्य आजही तळागाळापर्यंत पोहोचलंय का? जिथे पोहोचलंय त्यांना खऱ्या अर्थाने उमगलंय का? स्वातंत्र्य आणि स्वैराचार यातील पुसट रेषा समजून घेऊया. स्वप्न वेडे कुणी कर्तव्य कठोर, कुणा आकाशाची ओढ, कुणा जमिनीचा घोर, कुणा जगण्याची धुंदी परी धुंदीतही भान, कुणी स्वतःमध्ये मग्न परी ढळते न ध्यान. अशा साऱ्या सख्या सजणींचा आज जागर करूयात. मैत्रिणींनो, मेकअप करून सुंदर दिसण्याएवढंच महत्त्व मनाच्या सौंदर्यालाही नक्की देऊया. घरात आणि बाहेर दोन्ही ठिकाणी समर्थपणे लढणाऱ्या, अविरतपणे काम करणाऱ्या, अखंड ऊर्जेचा स्रोत असणाऱ्या सगळ्या दुर्गांना माझे त्रिवार वंदन, सलाम.
आजची नवरात्रोत्सव विशेष श्रवणावली जागर तीच्या कवित्वाचा ही दीपशब्दभूल कशी वाटली ते अवश्य कळवा तुमच्या लाईक, कमेंट, सबस्क्राईब, शेअर यामधून. धन्यवाद.